तुम्ही बघू शकता, मी आता आळे फाट्यावर निघालोय. आता गाडी एमटी आहे आपली. आता एमटी गाडी घेऊन मी चाललोय भरण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला जायचंय, आपलं लोकेशन असणार आहे आता लोडिंगचं बोरी <clears throat> बोरी साळवाडी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता मी निघालोय. आता अगत्य हॉटेलच्या समोरून पुढे निघालोय मित्रांनो. तर आता तुम्ही बघू शकता, आता आपण जाणार आहे मित्रांनो, कुठं जाणार आहे तर बोरी साळवाडीला आपल्याला गाडी लोडिंग करायची आहे आणि अनलोडिंग आपली चाकणचं मार्केट राहणार आहे. भाजीपाला मार्केट, कांदा मार्केटला आपल्याला जायचंय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा. चला, तुम्हाला चाकणचं कांदा मार्केट आज फिरून आणणार आहे. तर मित्रांनो, कांड झाला एक आपल्याकडनं, गाडीचा टायर पंक्चर झाला होता मित्रांनो. तो आता आपण स्टेपनी लावली. आपली स्टेपनी पण जरा काही व्यवस्थितच आहे, एकदम चाटी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, स्टेपनी लावली आणि मी इथं आलो होतो मित्रांनो. तर हे आता लोकेशन आहे नगदवाडीचं. तर नगदवाडी पाशी आलोय मित्रांनो. तर इथं रस्त्याचं काम सुरू आहे आणि इथं फळी घेऊन येतोय आपला अमोल भाऊ, त्याच्यामुळे थांबलोय. तर तुम्ही बघू शकता, गाडी एमटी आहे आज. आता चाललोय आपण लोडिंगला. तर व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्हाला दाखवतोय बघा, काम सुरू आहे.
हा, बदलाय नाही. 10, 20, 21, 22, 23, 24, 25. आपले किती होते रे समजा?
काय?
14 ना आपले. काय रे बा, कांदे वर येते इथं आतमध्ये रे.
तर फायनली मित्रांनो, आपण इथून निघालोय आता 56 गोण्या लोड करून. तर तुम्ही बघू शकता, रोड तर खूपच खराब आहे. हा बोरीचा आहे मित्रांनो, ग्रामीण भाग आहे. तर तुम्ही बघू शकता, काल रात्री खूप जबरदस्त असा पाऊस झालेला आहे. इकडे सर्वत्र नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. 2-3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्या भागामध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर चला, आता आपण निघालोय. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपल्या गाडीचं आहे ना, टायरची स्टेपनी जरा व्यवस्थित नाही आपली. पण पहिले आता आपण स्टेपनी चेंज करून घेणार आहे, जिथं आपल्याला जागा मिळेल, जिथं टायर वाला दिसन तिथून. कारण की गाडीत आता जवळपास 3 टन लोड झालेला आहे. कारण 56 गोणी, 50 गुणिले 56 करून बघा मित्रांनो, 55 गुणिले 56. तर चला, आता निघालो इथं, बघूया आता हायवेने.
तर अशा रीतीनं आपल्या प्रत्येक भाड्यामध्ये आपला कांड होत असतंय. तर तुम्ही बघू शकता, तसंच या टायमाला सुद्धा झालंय. काय झालंय, आपला इकडचा टायर पूर्ण, हा ही स्टेपनी आहे आपली, बरं झालं स्टेपनीनं साथ दिली आपल्याला, नेहमी अशी साथ देते तसं याही वेळेस साथ दिला. पण गाडीमध्ये 3 टन लोड असल्या कारणानं आपण काय केलंय, लगेच टायरला पंक्चर काढून घेतोय, जेणेकरून आपल्याला पुढे भविष्यात अडचण येऊ नये म्हणून. तर मित्रांनो, परत एकदा 700 रुपयाला आपल्याला चुना लागलाय. <laughs> चुना नाही म्हणता येणार, कारण की आपण टायर टूप टाकून घेतली. ही जुनी टूप लगे आपण इथे घेतली. काय झालंय, थोडस एक 5-10 फूट लगे गाडी चालली, पण त्याच्यामुळे काय झाले, त्या ट्यूबला घसरा बसला, त्याच्यामुळे ती ट्यूब काय कामाची नाही राहिली आता. त्यामुळे परत एकदा नवीन ट्यूब टाकून दिली टायरला आणि टायर एक्सचेंज करून घेतलाय आपण. तर चला आता आहे भीमाशंकर, इथून 62 किलोमीटर या बोर्डपाशी. तर चला मित्रांनो, आता Chakanमध्ये डायरेक्टली मार्केटमध्ये गेल्याच्या नंतरच भेटूया. चला कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तिथूनच हवा निघते, काय करावं आता?
तर मित्रांनो, आताच पंक्चर काढली होती गाडीचं, पण परत एकदा पंक्चर झाली आहे गाडी.
गावात
आता मी आहे खेडपाशी. तर बघू शकता ऑटोमॅटिकच गाडीतनं हवा चालती याच्यातनं.
मंजिल खराब झाला सगळं.
तर हे जास्त काय कामाचा नाहीये, पण पूर्ण बघा, बघू शकता फ्लॅट झालाय टायर. आता बघू काय करता येईल. तर मित्रांनो, चांगली जाबळ होती आपली. आपले कंपनीचा जॅक तर काय कामाचा नाहीये, कंपनीचा जॅक ऑलमोस्ट तुटलाय आणि दुसरा जॅकवर गाडी उभी केली आहे. त्यानं जास्त उचलत नाही, गाडीमध्ये जास्त लोड असल्या कारणानं. तर बघू एखाद्या मोठ्या गाडीवाल्याचा जॅक भेटते का, एखाद्या गाडीवाल्याला हात करून. पिकअपवाला येतोय, त्याला थांबून बघतो, थांबला तर थांबला, त्याचा जॅक घेऊ आपण. मित्रांनो, पूर्ण 5 वर्षात पहिल्यांदा मी आहे ना एवढा परेशान झालोय. तुम्ही बघू शकता, यात आपला कंपनीचा जॅक तुटून गेलाय, दुसरा हायड्रॉलिक जॅक आहे. गाड्या खूप वेळच्या थांबण्याचा प्रयत्न करतो, पण गाड्या काही थांबत नाही. त्या 2-3 मोठ्या गाड्या थांबल्या, पण त्यांच्याकडे जॅकच नाहीये, नाही त्यांनी दिला असता आपल्याला. पण बघतोय आता मी काही तरी आयडिया केली. आता या दगडांवरचे चढवले इथून आणि वरती आता उचलण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता, लय परेशान झालोय मित्रांनो, लय वेळ झालाय अडकून बसलोय. बघूया अजून किती वेळ लागते आपल्याला इथं.
फायनली मित्रांनो, गाडी उचलली. मागचा टायर काय उचलत नाही, पण पुढचा टायर तुम्ही बघू शकता किती उचललाय, आहे का? लय परेशान झालो. एक तर जाक आपला आहे ना खतरनाक आहे, चढतच नव्हता. आता I hope काहीतरी होईल. चला, तरी गाडी एवढी उचलली, बघतो मी निघते का टायर. जर टायर निघाला तर अतिउत्तम होईल. पावसाची सरी येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नका मित्रांनो. आज मी आहे ना, तर मित्रांनो प्रयत्न करत राहा, हार मानू नका. बघू शकता तुम्ही, आज आहे ना मी आहे ना हार नाही मानली मित्रांनो. जे होईन ते होईन म्हणलं. आज गाडी भेटाय ना काहीच भेटत नाहीये, तरी पण आज आहे ना मित्रांनो स्वतः लगे एक टायर खोलला पण लावला पण, काहीतरी डोकं लावावं लागतं मित्रांनो, त्याच्याशिवाय होत नाही. आई तर तुम्हाला कोणी देणार नाही. लय प्रयत्न केला मदत मागण्याचा, कोणी मदत करायला होत नाही. तुमचं स्वतःच तुम्हालाच करायला लागणार आहे मित्रांनो. एक तास गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, कोणत्या गाड्या थांबवेना. आजकाल मदत करायला कोणी मानत नाही मित्रांनो. तर स्वतःच काहीतरी डोकं लावा, डोकं लावावंच लागते मित्रांनो. डोकं लावून तुमचं स्वतःच स्वतः तुम्हाला करावं लागतं, तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. हार मानू नका आयुष्यामध्ये, प्रयत्न करत राहा. प्रयत्न करत राहिलो बघा मी शेवटी यशस्वी झालोच. किती वेळचा आता हे संघर्ष आहे ना, तुम्हाला मी शब्द सांगू शकत नाही मित्रांनो. मला इतकी खुशी व्हायला लागली. शेवटी आता पाऊस यायला लागलाय, पाऊस यायच्या अगोदर आपल्याला जायचंय. तर ड्रायव्हरचं जीवन सोपं नाही मित्रांनो. गाडी धंद्यामध्ये पैसा दिसन, कॉम्पिटिशन लय आहे. आणि तुम्ही बघू शकता की अशा संकट येत राहतात तुमच्या वाटेला. तर याला तुम्हाला निपटता जर येत असेल तर नक्कीच गाडी धंद्यात उतरा, नाही तुमचं काम नाही गाडी धंदा करण्याचं. मोटिवेशन नाही देत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, लय परेशान झालो. 12 वाजल्यापासून अडकलो इथं. आणि असं नाही की आपण काही लक्ष नाही दिले, जस्ट एक 5-10 मिनिटापूर्वी लगे आपण टायर मधला आहे ना, टायर ट्यूब सगळं नवीन टाकले. त्याच्यात चुकी कोणाची आहे तर टायरवाल्याची मित्रांनो, त्याने व्यवस्थित चेक करून नाही दिला आपल्याला.
ती आपली पण आहे, आपण व्यवस्थित लगेच चेक करून नाही घेतले, त्यामुळे हे आपल्याला नल्ड आहे. तर फायनली मित्रांनो आपला टायर आता स्टेपनी बसलेली आहे. आता हीच दुसरी स्टेपनी लावून टाकू गाडीची गाडीला. तर फायनली मित्रांनो टायर आपला स्टेपनी लावून झाली आहे आणि जॅक खाली उतरून घेतोय. लय पॅक झाले, लोड जास्त आहे ना त्याच्यामुळं. चला बघूया. तर फायनली मित्रांनो आता आपण निघालोय परत चाकणच्या दिशेने. लय परेशान झालोय मित्रांनो. कमीत कमी आहे ना आता 2 वाजून 44 मिनिटं झालेत. एक 12 वाजता आपल्या टायरची हवा जायला सुरुवात झाली होती, आपण नोटीस केलं होतं. पण काय झालं आपल्याला, आपल्याकडे जे 2 जॅक होते ते दोन्हीपैकी एक कंपनीचं जॅक होतं, ते तर काहीच कामाचं नाही, एकदम फेल पडतोस. कंपनी का जक मारायची ते काय माहिती. ते एक जॅक होतं आणि ते तर डायरेक्ट बेंडच झाले मित्रांनो. एक सोल्ड होतं त्याच्यावरती. लोड आपल्या गाडीमध्ये काही जास्त नाही, एक 2.5-3 टन असेल. तर बघूया आता चाललोय, हळूहळू जावं लागेल कारण हा टायर सुद्धा काही तेवढा शहाणा नाहीये. तर बघूया आता, खूपच उशीर झालाय, तसं काय आपल्याला टायमिंगचं नव्हतं पण एकंदरीत असं लय उशीर झालाय मित्रांनो. बघू आता काय करता येईल काय नाही ते. काय आहे, परेशानी भरपूर झाली, भूक पण लागली, पण असे खरं आज खऱ्यानं मेहनत केल्यासारखं फील झालं मित्रांनो. इतके दिवस नाही पण आज सोपं नाही ड्रायव्हर धंदा. आलं का लक्षात? ड्रायव्हर होणं सोपं नाही भावांनो, गाडी घेणं सोपं आहे, सांभाळणं लय अवघड आहे. असं वाटतंय कितीच पैसे कमवतो आणि कितीच नाही घालू. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे, जे गाडी धंद्यात उतरले त्यालाच माहिती आहे. तर चला जाऊया आता मार्केटमध्ये, गेल्याच्या नंतर भेटूया. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय चाकणला. चाकणला पोहोचलोय आणि आता इथं आहे ना पुढे गेल्याच्या नंतर मार्केट आहे मित्रांनो. हे बघा इथेच आहे I think. समोर आहे, काम चालू आहे. अरे बापरे, लय परेशान झाले मित्रांनो आज. बोलले एक शिकायला भेटलं मित्रांनो, हार नाही म्हणाय पाहिजे कोणत्या गोष्टीत, प्रयत्न करत राहायला पाहिजे. जर प्रयत्न करत राहिले ना तर 100% ते काम आपलं पूर्ण होणार म्हणजे होणार. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हेच ते मार्केट आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती खेड. खेड I think Khed लिहिले. तर बघू शकता तुम्ही, मार्केट आहे. तर आता आपल्याला कुठं गाड्यात जायचं, काय जायचं, आपण तिथे सिक्युरिटी गार्डला विचारून घेऊया. गाळा नंबर 34 ला जायचं आपल्याला, विचारतो. नो, तुम्ही बघू शकता, हे आहे चाकणच भाजी मंडई. बघू शकता, आज कांदा मार्केट आहे. गाळा नंबर 34 इथे लिहिले कलवडे. झाली काही? अमोल हिवाळे, Alephata. हिनी काय गाळा नंबर 34. तर हा आहे वाटतं गाळा. नाही सांग, फिरून यायला पाहिजे. फिरून यावं का मित्रांनो? बघूया, चला पहिले विचारतो जाऊन. तर इतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला पूर्ण फिरून दाखवतोय मार्केट चाकणचं, कारण की आपल्याला तिकडून फिरून बोलवलंय त्यांना म्हणून. तर तुम्ही बघू शकता, सकाळी चालू होतंय, दुपारी यापर्यंत, दुपारपर्यंत सगळं नील होत असतंय. तर इकडं नवीन काम चालू आहे वाटतं. मग सभा मंडपाचं काम चालू आहे, मार्केट मंडपाचं. गाळा नंबर 34. कुठं गेलं रे हे? तर फायनली आपल्याला आहे ना, आपल्या या शेवटी याच टायरनं साथ दिली आहे. एवढा खराब टायर असून ना मित्रांनो, यानं मला साथ दिली टायमाला. चला, हा नवीन टायर असून त्यानं धोका दिला. परत आपण एकदा ट्यूब वगैरे टाकून घेतली होती त्याला. तर आता फायनली पोहोचलोय. तर तुम्हाला दाखवतो, हे मार्केट आहे बघा चाकणचं. तर तुम्ही बघू शकता इथं बटाट्याच्या बघा कशा इंदोर बिंदोर वरनं डायरेक्ट राजस्थान वरनं गाड्या येतात. ते बटाटा आहे, बटाट्याच्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात. Then आपल्याला इथं कांदा खाली करायचा आणि निघायचा लगेच. तर फायनली आता गाडी खाली होतीये.
सब बाहर है.
तुम्ही बघू शकता, बटाट्याच्या मोठमोठ्या गाड्या वगैरे भरून आलेल्या आहेत.
कटाटा भाई, कटाटा.
राजस्थान, गुजरात.
ये 10-10 का है ना?
ये 10, 11, 5, 16,
हाँ, 11, 16, आगे चल आगे गिनती.
38.
अरे पूरा 38.
हाँ, एक बदला.
और एक बदला.
हाँ.
ठीक.
फोटो खींच.
तर फायनली मित्रांनो, आता गाडी खाली झाली आहे आणि मी निघालोय. जाळी बिळी मारली आहे आणि आता तुम्ही बघू शकता, परत मी निघालो आपल्या घराकडे, बॅक टू होम. मित्रांनो, लय परेशानी झाली, लय, काय सांगू तुम्हाला. तर चला बघूया, आता निघालोय आता. आता कुठं तरी बघू चहा पाण्यासाठी थांबत. जर चाललंय माझं प्लॅनिंग, पण उशीर खूप झाला, त्या कारणानं मला नाही वाटत की थांबावं म्हणून. सरळ सरळ निघून जाणार आहे मित्रांनो, ट्रॅफिक नाही इथं, कारण परत संध्याकाळच्या टायमाला ट्रॅफिक लागते. तर चला, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. तर जय हिंद मित्रांनो, असा सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Please subscribe. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जय हिंद मित्रांनो.